रेल्वे प्रशासनाच्या विरोधात प्रवासी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. प्रवासी संघटना आंदोलनाच्या तयारीत असल्याची देखील माहिती आहे. उद्या संध्याकाळी ठाण्यामध्ये आंदोलनासंदर्भात बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये आंदोलनाची पुढची दिशा देखील ठरवली जाणार आहे. कार्यालयीन वेळेमध्ये रेल्वे सेवा दररोज धीम्या गतीने धावत असल्यामुळे प्रवाशांना दररोज समस्यांना सामोरं जावं लागतंय. मुंबईकर रोज रेल्वेने जीवघेणा प्रवास करत असल्यामुळे प्रवासी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. रेल्वे प्रवासादरम्यान मृत्यूच्या संख्येत देखील मोठी वाढ झालेली आहे. उद्या रेल्वे प्रवासी काळ्या फिती बांधून प्रवास करणार आहेत अशी देखील माहिती समोर येते. तर विलंबानं धावणाऱ्या लोकल तसंच रखडलेल्या प्रकल्पांबाबत देखील जाहीर निषेध आंदोलन केलं जाणार आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. कपिल, आपण पाहतोय की रेल्वे प्रशासनाच्या विरोधामध्ये आता प्रवासी संघटना आक्रमक झालेल्या आहेत आणि ते आता आंदोलनाच्या तयारीत आहेत. काय अपडेट्स?
नक्कीच रोज जो उशीर होतो रेल्वेला, खास करून जी चाकरमानी सकाळी कामाला निघतात आणि रोज सकाळी जो उशीर होतो त्याच्यामध्ये खास करून मेल ज्या गाड्या असतात, लांब पल्ल्याच्या गाड्या असतात, त्याच्यामुळे जो उशीर होतो लोकलला, त्याच्यामुळे अनेक प्रवाशांचे हाल होतात, गर्दी वाढते आणि त्या गर्दीमुळे अनेक अपघात झालेले आपण पाहिलेले आहेत. त्याचबरोबर अनेक त्यांच्या अजून मागण्या आहेत, जसे की अनेक जे रखडलेले प्रकल्प आहेत, म्हणजे 5वी ते 6वी लिंक असेल, ऐरोली ते कळवा लिंक असेल, त्याचबरोबर CSTच्या 5वी 6वी जी लिंक आहे जिचं काम खूप स्लो गतीने सुरू आहे, असे अनेक प्रकल्प रखडले, त्यामुळे रेल्वे प्रवाशांचे हाल होत आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो रेल्वे प्रवासी रोज प्रवास करतो त्याचे नेहमीच हाल होत असतात. लांब पल्ल्याच्या गाड्यांमुळे नेहमीच लोकल उशिरा असते आणि त्याचा जो फटका आहे हा चाकरमान्या बसतो. त्यामुळे आता रेल्वेच्या जेवढ्या संघटना आहेत ते एकत्र झालेल्या आहेत आणि 22 ऑगस्टच्या रोजी सकाळ जे रेल्वे संघटना आहे त्यांनी आवाहन केलेले आहे प्रत्येक प्रवाशांना का सफेद कपडे घाला, हाताला ब्लॅक फीत बांधा आणि असा प्रवास करा. 22 ऑगस्टच्या दिवशी सर्व संघटना सफेद कपडे आणि हाताला ब्लॅक फीत लावून प्रवास करणार आहेत आणि त्यांनी हे असं आव्हान प्रवाशांनाही केलेलं आहे. आपली एकजुटी दाखवण्याचा हा प्रयत्न आहे, प्रवाशांनाही जागा करण्याचा हा प्रयत्न आहे. 22 ऑगस्टच्या दिवशी ते अशा प्रकारचं आंदोलन करणार आहे आणि त्यानंतरही जर रेल्वे प्रशासन जाग आली नाही तर त्यांचं आंदोलन हे तीव्र असणार आहे असा इशाराही ह्या संघटनेने दिलेला आहे. ठरलेलं आहे 22 ऑगस्ट दिवस या दिवशी अशा प्रकारचं आंदोलन केलेलं आहे आणि प्रत्येक संघटना आता प्रत्येक प्रवाशाला आवाहन करत आहे आणि त्या दिवशी प्रवाशांनी अशा प्रकारे प्रवास करावा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे.
हो हो,
आणि यानंतरचं आंदोलन मात्र तीव्र तीव्र.
निश्चितच त्यामुळे आपण पाहतोय की उद्या होणाऱ्या ज्या बैठकीमध्ये आता आंदोलनासंदर्भातली पुढची दिशा कशी असेल हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.